हाय, नमस्कार, कशा आहात? दोन तिथे व्हिडिओ पण बनवली नाही, कारण पाहुणे होते माझ्याकडे दोन तीन दिवस. प्रोग्राम होतं आमच्या देवा हे होती, पूजा होती देवा देवळात. ते सगळं आमचं दोन तीन दिवस खूप हेवी हेवी खाणं झालं. पाहुणे आज गेले, घर खाली झालं आहे. आज काय करायचं? तर मिस्टर बोलले साधं काहीतरी बनव. तर साधं बोललं काय बनवायचं, आपल्याला प्रश्न असतो ना, साधं काय बनवायचं. आता म्हटलं भाकरी घाल बोलले, तर भाकरीबरोबर तुम्हाला तर त्या दिवशी पोळा दाखवला कसं तो. आज आपण बेसनाचं करूया. मग आज पिठल्याची तयारी आहे. पिठलं तर सगळ्यांनाच येतं, नाही असं नाही, सगळ्यांनाच येतं पिठलं, पण मी माझ्या पद्धतीचं थोडंसं तुम्हाला दाखवते. बघा, आवडलं तर करून बघा तुम्ही, नक्की आवडेल. त्यासाठी मी आता हे दोन चमचे, आता दोघं आहोत आम्ही, दोघांना किती लागणार ना, त्यामुळे मी हे दोन मोठा चमचा आहे माझा, दोन चमचे बेसन घेतलेलं आहे. आधी ह्याला पंधरा ते वीस मिनटं आपण भिजत ठेवायचं. आता मी याच्यामध्ये आधी एक ग्लास पाणी ओतते, नंतर ते पूर्ण आपण मिक्स करून घेऊया. हे हळूहळू आपण मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाला आणि ज्या गट्टा कधी बघा, कधी कधी केव्हा केव्हा गट्टा आपले जे गुठ्ठे जे येतात ना, ते पटकन हे नाही होत, आपण किती हे केलं तरी. पण ते भिजत ठेवलं आपण पंधरा ते वीस मिनटं व्यवस्थित भिजत ठेवलं ना का त्याच्या गुठ्ठ्या आपोआप जातात. हे व्यवस्थित आपण हलवून घ्यावं. काही काहींकडे ते यंत्र असतं, ते आता गावी माझ्याकडे मुंबईला आहे, पण इथे आता काही साधन नाही आपल्याला, म्हणून मी चमच्याने हे व्यवस्थित मिक्स करून घेते. हे काय मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे, तरीसुद्धा मध्ये मध्ये त्या गुठल्या आपल्याला दिसतात है ना, हे बघा असं दिसतं त्याला. म्हणून ते आपण ह्याला प पंधरा ते वीस मिनटं व्यवस्थित भिजवून ठेवलं ना भिजत, तर त्या गुठ्ठ्या नरम होतात पाण्यामध्ये आणि त्या व्यवस्थित मिक्स होतात. तर आता आपण एक ग्लास पाणी ओतलेलं होतं याच्यात, अजून मी थोडं ॲड करते पाणी. का पाणी प जरी पातळ असेल तरी ते व्यवस्थित शिजवण्यासाठी त्याचा उपयोग होतो. आता मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे बघा. आता याचे आपला गुठ्ठा व्यवस्थित हे झालेलं आहे, त्याच्यात मी आपण पाणी पण ओतून घेतलेलं आहे. हे आता असंच आपण झाकण ठेवूया याच्यावरती आणि पंधरा ते वीस मिनटासाठी साईडला ठेवूया. आता मी कढईत तेल तापत ठेवलेलं आहे, त्याला व्यवस्थित तापून देऊया आपण. इकडे बारीक मिरच्या कापलेल्या आहेत, लसूण दोन बारीक कापून घेतलेले आहेत, एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे. आता आपला गरम तेल होईपर्यंत झालं की आपण त्याच्यात आता आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे, राई टाकायची. राई व्यवस्थित तडतडून द्यायची.
राई पण व्यवस्थित तडतडलेली आहे. बारीक कापलेले लसूण टाकायचे त्याच्यात. आपल्याकडे कढीपत्ता नाही आहे, त्यामुळे कढीपत्ता नाही शिवाय आपल्याला पिठलं बनवायचं आहे. त्याला पण आपली लसूणही छानपैकी आपण हे करून द्यायची तिला, थोडं ब्राऊन कलर येईपर्यंत, जास्त नाही, थोडंसं ब्राऊन कलर आलं. आता आपण जिरं टाकूया. जिरं राईपेक्षा थोडंसं जास्त टाकायचं, त्याला पण करपून नाही द्यायचं. आता आपण हिंग टाकूया. आता आपण मिरच्या टाकून घेऊया. मिरच्या आधी का टाकायचं, त्याचा तिखटपणा आपला पिठल्यामध्ये उतरतो. त्याला जरा दोन सेकंदासाठी असं शिजून द्यायचं आपण. व्यवस्थित शिजून झालं की आपण कांदा टाकून घेऊया. काही काही लोक त्याच्यामध्ये टॅमॅटो पण टाकतात, पण टॅमॅटो नाही टाकायचे आपल्याला. त्यालाही व्यवस्थित आपण शिजून देऊया. व्यवस्थित कांदा आपला शिजून झालेला आहे. त्याच्यामध्ये थोडीशी आपण हळद टाकूया. आधी थोडं मीठ टाकायचं, त्यालाही व्यवस्थित आपण परतून घेऊया. आणि ते आपलं हे बघा, पिठाच्या पूर्णपणे गुठ्ठ्या आपला दिसते का बघा, एकही गुठ्ठी दिसत नाही आता, है ना. व्यवस्थित त्याला आता हलवून आपण आता आपण परतून घेऊया. थोडंसं हलवत राहूया. आता हळूहळू हळूहळू आपण थोडंसं गुठ्ठी होणार नाही म्हणून थोडंसं हलवत राहायचं त्याला. आता आपलं पिठलेलं व्यवस्थित उकळ आलेली आहे. तर आता आपण थोडंसं याच्यात दोन कोकम बारीक कापून टाकते. आणि आपण सुरुवातीला थोडंसं मीठ टाकलेलं म्हणून थोडंसं मीठ अजून ॲड करायचं याच्यात. व्यवस्थित हलवून घ्यायचं त्याला.
आता ह्याला पाच ते सात मिनटासाठी आपण शिजून द्यायचं. थोडंसं झाकण ठेवायचं. आता आपण झाकण थोडं काढून बघूया. मस्त की आपलं पिठलं शिजून पण झालेलं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? आवडली का? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. चला तर आपण जेवायला बसूया. थोडीशी मिरची घ्यायची साईडला. कांदा आवडत असेल तर कांदा घ्या. आपलं पिठलं आणि आपली भाकरी तांदळाची. चला तर मग आता आपण जेवायला बसूया.